इकडे बघा, इकडे बघा, यो बघा ना.
मग मग त्याला पण लाव रे, त्याला त्याला बी लाव रे, त्या हं, त्याला बी लाव रे, त्याला बी लाव.
तिला कळलं ये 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 दिवा दिसत त्याला.
अ, अ, मला पण लाव बोलते बघ.
हा, थांब थांब, मांडीवर बसायला जाते त्याच्या.
नाही नाही.
चला, पेन्सिली घेतलेल्या आहेत बड्डेला शाळेत द्यायला.
आणि पेन माझ्यासाठी
हे बरं पडतं आणि त्या दुकानवाल्याने याला पेन दिले.
मला पाहिजे.
तर आज शाळेत पेन्सिली पूर्ण
काकानी काय दिलं?
दीपालीने पाठवले.
काकाने ही गाडी दिली.
बघितलेले का वेगळंच आणि दिले काडी.
ते बघ, ते बघ, ते पण दिलंय.
काय
दोन गिफ्ट दिले बॉक्समध्ये.
अगोदरच काकाने आणाय.
हे काकीकडनं आहे.
मला असं सुद्धा बघितलं, ताईंना नाही बघायला भेटलं. मला वाटतं तुम्हाला भेटलं की नाही भेटलं का माहिती नाही. पण ती जी मेकअप आमची तिघींची केली ती माझ्या मामीने केली, छोटी मामी. तर तुम्हाला हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सकाळ झालेले, मस्त मम्मीकडचा अभिषेक केला आहे.
कोणते कपडे घालू?
आज आहे गौरांचा बड्डे आणि असाच फिरतोय. आंघोळ झाल्या तसे नित्यांची आंघोळ बाकी. वरण झालं इथं, भात झाला आहे आणि आता छोले ते त्या दिवशी बॉईल केलेले, तर मग त्यांची भाजी करते. आणि हे सगळं झालं, झाडू मारला, भांडी झाली, फक्त आता भाजी टाकून नित्यांची आंघोळ.
कोणते कपडे घालू?
पहिला तू छो ती चड्डी तरी घाल जा. कोणते कपडे घालू कोणते कपडे घालू चाललंय नुसतं. चल पटकन भाजी टाकते छोलेची आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. गपरा जरा. आज गौरांचा बड्डे आहे, तर स्कूलमध्ये चाललाय तो नवीन कपडे घालून आणि पेन्सिल वगैरे घ्यायचे आहेत.
Pen pencil, pen pencil.
pencil Pen pencil नाही, ते पट्टी शॉर्पनर असं
नाही, पेन पेन्सिल, पेन पेन्सिल.
ते तसं घेणार आहे मुलांना द्यायला, कारण चॉकलेट वगैरे त्यांच्या शाळेत चालत नाही. चॉकलेट देतात काय रे?
हा ना.
नाही ना, चॉकलेट नाही.
आणि लोक ठेवतात चार अं, चार मिनिटासाठी, मग मग देतात.
तर पेन ते पे पेन्सिल शॉर्पनर याचं काय द्यायचं आहे. बाकी असा बड्डे काही जोरात करायचा नाही, कारण पाचवा गेला बड्डे आम्ही केलेला मस्त केक वगैरे शाळेत नेऊन. आणि आता बस डायरेक्ट केला तर दहावा, नाही तर तो पण नाही. आपला घरातल्या घरात केक कापायचा. इथं पण घरातल्या घरातच, जास्त मुलं वगैरे नाही बोलवायची, थोडेशीच बोलवायचे. हे काय आहे? पद्धत आहे तुला?
काय?
तर संध्याकाळी पण जास्त काही मुलांना नाही, आपल्या घरातल्या घरातच करायचं आहे बड्डे.
आणि फार्म हाऊसचा पण पिझ्झा बर्गर आणला.
आता झालेलं आहे जेवण वगैरे सगळं, फक्त ह्याला आता मसाले भात बनवते.
मसाला बनव, भर नको बनव.
मग मग काय देऊ?
जेवढं तुम्ही
हां, आज मंगळवार आहे. मसाले भात नाही, मसाले भात देते बनवून. वरण भात आणि छोलेची भाजी बनवले.
आणि नको.
मग देऊ वरण भात आणि छोलेची भाजी.
आ
वरण भात.
खायचं आपण. छोलेची भाजी टाकू का जराशी?
हो.
मग वरण भात नेतय.
हा.
हा.
वरण भात.
नीट लाव पावडर, नीट लाव. त्याच्यात कश त्याच्यात ते कशाला टाकले?
नाही. मसाला भात दे नाही तर नाही तर मसालाच भात दे.
ते कशाला टाकले?
एवढं पण बनव.
झोप आता.
राहून.
याची आंघोळ झाल्या, भरवले, झोपवते आता त्याला. पावणे बारा वाजले, जांभळ्या यायला लागल्यात. आणि आज गौरांशला सहा वर्ष पूर्ण होतील.
काय?
सातवा लागेल. सहा वर्ष पूर्ण होऊन सातवा लागेल.
ए सातवा, सातवा सुरू आहे अजून. सातवा सुरू आहे. काय पण
काय पण तुला माहित आहे का मला माहिती आहे?
पाच पाचवा संपला पण आता सातवा सुरू लागला.
अरे पाच झाल्यावर सहा चालू होतं. पाचवा संपला, आता सहावा चालू झाला. सॉरी, सहा पूर्ण झाली, सहा पूर्ण झाली, आता सातवा लागला.
हा असंच आता.
चला, पेन्सिली घेतलेल्या आहेत बड्डेला शाळेत द्यायला.
आणि पेन माणसात
हे बरं पडतं. आणि त्या दुकानवाल्याने याला पेन दिले.
मला पाहिजे.
तर आज शाळेत पेन्सिली पूर्ण ते हे सेट आहे ते दिलंय.
लाईट लागते वाटत.
पंधराला एक बोललेला,
अरे लाईट लागते याच्यामध्ये, मी बघितलंय.
पण काहीतरी किती घेतले? चारशे पंधरा रुपये घेतले.
लाईट लागते याच्यामध्ये.
असे झालेले साडेचारशे, पण चारशे पंचवीस बोलून सा चारशे पंधरा घेतले. तर हे बरं पडतं मुलांना द्यायला. बाकी काय द्यायचं काय द्यायचं, हे उपयोगाला तरी पडतं मुलांना. आणि घरात फक्त थोडेसे मुलं बोलवायची आणि बड्डे करायचा.
बघ, लाईट लागते याच्यामध्ये.
बघू,
लाईट लागते कधीतरी.
ठेवून दे त्याला.
उन्हामध्ये ठेवलं की असं लाईट लागते.
चला, लवकर झालंय. आताशी सव्वा पा सव्वा बारा वाजलेत, लवकरच झालंय. जाऊन आता तिथं बसायला लागेल.
चालत.
चलो चला मंडळी, आता बड्डे करायचा आहे. पोरं येतात. ओटा वगैरे साफ करून ठेवले, कामं उरकले म्हणजे मी मोकळे. एक टप टाकला कपड्याचा, म्हणजे कपडे धुवून सुकायला लावले. एक आता बाकी झाड वगैरे मारून घेते. आली का पोरं?
येत आहे. कोण बोलतो पाच मिनिटं, कोण म्हणतो दोन मिनिटं.
ते ते टाका ना टेबलावर प्लॅस्टिक, ते तिथंच आहे ना.
ताजमहल ठेवे.
हे आईस्क्रीम आहे गौरांश.
नंतर का
मग कुल्फी आईस्क्रीम.
ताजमहल आपण अं, काकी आल्यावर आणू.
आता कशाला व्हिडिओ चालू?
इकडं बघा, इकडं बघा, यो बघा ना.
मग मग त्याला पण लाव रे, त्याला त्याला बी लाव रे, त्या हं, त्याला बी लाव रे, त्याला बी लाव.
तिला कळलं. ये ये ये, दिवा दिसत त्याला.
अ, अ, मला पण लाव बोलते बघ.
हा थांब थांब, मांडीवर बसायला
हा
नाही नाही.
जाते त्याच्या.
दिवा आहे ना, जरासा खा मग सगळी भरवतील. आखा खायला चालय.
अरे अरे ये- याची गडबड बघा ना,
हा, मग मग मग
त्याच्या मांडीवर बसायला पाहिजे बोलतो.
ए बघ रे तिथे आरतीकडे बघ कुठे.
ओय, बस झालं, इकडं बघ. फोटो निघते का आमचं? त्यांना काढा. हम्म
याला घ्या.
धरा.
ना, दीपाली बोलायला लागली. आता फोन आलेला तिचा मगाशी, बोलते सगळ्यांनी काढले का फोटो माझ्याबरोबर?
हा, काढले आम्ही.
मी बोललो काढले असतील, मी अजून नाही विचारलं. बोललो ना, पोरगी गोड आहे ती. हा, बोलायला
चांगले आहे.
ही आली नाही.
चालायला खूप चांगले आहेत आणि घरचे लोक पण ना
पाय बिय पडले आमच्या,
सगळ्यांच्या पहिला गिफ्ट.
जीव टाकतात एकदम.
पाय बिय पडले आमच्या.
आहे ना, पडले ना.
सगळ्यांच्या पहिला तुला गिफ्ट दे हो.
भरले.
आपल्या ग्रुपमध्ये फिट होईल ती.
हा,
बस झालं आपल्याला काय. तिची आई आणि पप्पा बोलायला लागले, बोल काय चुकलं असतं तर. अरे मी बोललो तुम्ही काय बोलताय,
काय चुकलं नाही
काय
काय
तर काय
चुकलंच
मी कशाला बोलताय
चुकलं?
नाही, काहीच नाही.
बोललो. अरे बोललो बहीण आहेस तू माझी, माझ्या घरामध्ये पोरगी दिली आता ती आमची झाली बोललो.
हो बरोबर.
माझी पोरगी आहे ती, काय सुनबाई थोडी आहे माझी, सुनबाई नाही बोललो चालवणार ती, त्यांच्या ताब्यामध्ये सगळं द्यायचं.
आरती होते तोपर्यंत.
बाबा पाय, बाबा पाय कर.
अरे ते काय ते सारखं नाटक करते ते. हा, जा.
हा,
खायचं.
ती कुठे
बाकी आहे घरात.
नाम, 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 नाम.
आणायची ना तिला.
आणायची नाही.
ती आली उतराची बघत बसली आणि बोलली चल.
पाऊस चढू नको बाबा, येऊ वर चढ बोलले ना.
कोणाला?
अंडेवाल्याच्या
बरं.
बोलवलं ना तुम्ही.
याला आधी रुमाल द्या. चला कापा.
केक कापू दे ना, केक कापू दे.
हा चल बस बस.
ए, हात.
लाजू नको, नुसतं लाजत बसतोय, लाजतोय.
ते का बरं आता चल ठेव कॅडबरी वगैरे.
तुला पोरगी आहे का लागायला?
याला घे, याला घे.
हे हे बनवले का मेघना?
हा
परातीमध्ये ब- बनवले का ते?
पुढे घे, पुढे घे ते केक त्याचा.
बनवते बनवत थांबतील, बसतील.
हम्म.
तुझा स्टूल घे बाळा पुढं, स्टूल घे तुझा पुढं.
घे घे धर.
नको बस झालं. हा बस बस, हा बरोबर आहे. चल उभा राहा, उभा राहा.
उभा राहा.
उभा राहा.
हा, मम्मीला बोल.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gauransh, happy birthday to you.
हा Gaura.
ए बरोबर हात केक त्याला.
ए बरं,
धरा धरा,
बरोबर मेघना, बरोबर.
ये ये.
जरासं बरं होणार मला.
जरा बरोबर नावाला.
हो जरा.
दादा बघ, दादा दादा केक कापला बघ.
मग तोंड बघ ते अक्का खोललंय.
हा मग बरोबर.
धर.
चावेला ना त्या हाताला.
ते थांब काय.
थांब
ए थांब.
थांब रे.
थांब जरा, तूच खाणार आहेस ना.
थांब थांब थांब, घाई नको करू, थांब.
पोरं तशीच असतात.
हा.
फुल गेला बघ तोंडात त्याच्या.
आता तू पप्पाला भरव, बाबांना भरव, आईला भरव.
अरे गौरांश राहू दे, खा फुल.
काकानी काय दिलं?
दीपालीने पाठवले.
काकाने ही गाडी दिले.
हम्म.
बघितलेले का वेगळंच आणि दिलंय काडी.
गाडी.
ते बघ, ते बघ, ते पण दिलंय.
हं.
काय
दोन गिफ्ट दिले त्या
हे
अगोदरच
बॉक्स मध्ये.
हे काकीकडनं आहे, ते
काकाने आणायच्या अगोदरच
इथे तसा.
काकाकडनं आहे.
असं आहे का?
बोलतोय, मला माहिती आहे काय आणलंय
हम्म.
हे बघ, हे
ते.
हे काकाकडनं ते काकी हा
पझल आहे, गेम. हे गेम आहे, ही काकीकडनं गेम आहे.
हा, ये बाई.
ते बनवायचंय.
हा तुम्ही गेलाय कुठे?
हा
पझल आहे.
येतो बोला,
पझल नाही, त्याच्यात कार्ड टाकायचा,
काय माहिती का इकडे? हे बघ, ह्यो
हा?
त्याच्यात कार्ड टाकायचा.
आता ह्यो आता बर्ड आहे ना, मग बर्डचं त्याच्यात कार्ड
त्याच्या बोला.
दोन दोन घेतलेत का?
टाक,
मला वाटलं एकच घेतलंय.
कार्ड टाकायचं.
असं इथं पझल जोडायची का?
त्याला काय बोलली ऐकलंच नाही तुम्ही?
कोण?
इथं
ही दीपाली पुढच्या महिन्यात मी आलं की अजून मोठा करूया आपण बोलते.
इथं हा बर्डवाला
ये ए
हा, येतोय ना, ये ये, वाट बघताय,
स्वयं दादा.
स्वयंदादानी बघ,
ये. हो, आम्ही निघालो, येतोय, हे काय आलो.
I R D bird.
ते असं हे पझल आवडते.
गौरांश स्वयंदादानी बघ कंपोजून
आणि इथं दोन नंबर.
म्हणून पाण्याची टाकी भरत मला लावलं कामाला.
पज दिले. याच्यात होतं काय ते?
हा, ह्याच्यात.
इथं किती आहेत? दोन. मग इथं दोन टाक.
सगळी टाकी खाली झाली होती, वरती माळ्यावर बसलो होतो.
मला तेच दाखवलेलं, मी बोललो ते अभ्यास तरी होईल त्याचा.
वरती खाल्लंच करायचं ना त्याचं कनेक्शन.
नाही, वरूनच
त्याच्यात बघ
पाईप गेलाय ना खाल्लं,
पाईप गेलाय, पण तो भरा भरेपर्यंत येणार.
पक्षाभिक्षांची सगळी नावं आहेत. त्याच्यात कार्ड टाकला ना की आवाज येतो वाटतं,
त्याचं कनेक्शन आहे ना ते
हा,
नंबर पण आहे
मोरीमध्ये सोडायचं.
आवाज येणार,
काय
त्या कार्ड वरती,
मोरीमध्ये ना तरी बरोबर नाही यायचं.
ओव्हर ओव्हरफुलचं असतं
नाव आहे, नंबर आहे.
स्पेलिंग येते नम आणि नाव येतं वाटतं.
ना ते मोरीमध्ये सोडायचं
हे बघ, हे पिशवी
शंभर काय ते बघायला.
ना. आपण त्याला बोलवू ना, आपण करून घेऊ ना.
घे धर,
काय शंभर चार पाचशे रुपये
ते
वहिनी
द्यायला लागते, देऊन
हा, ते
वहिनी,
टाकायचे.
इथून नाही.
पण ते कायमची झंझट जाईल ना तुमची.
झंझट नाही, वर कशाला जायला पाहिजे?
अरे उलट नाही टाकायचं,
पाणी पाणी वाहून भरतात ना
हा
सरळ.
ते, ते नाही भरलं पाहिजे.
हा हे बघा आता आमचं आहे ना हे आतमध्ये, हे बघा इकडे
हा,
अरे असं, आणि ते कुठून टाकायचंय बघ ना,
या.
काय गेलं काय.
आता इथे लावली ना भरायला, तर
हा बघा, इथं दिलंय ना, पुस्तक आहे ना.
काय आहे ते?
हे बघा वरचं कनेक्शन आलंय हे.
हम्म. हे बघा असं आहे.
थांब जरा. ए, सोड. तर बड्डे झालेला आहे मस्तपैकी. आणि म्हणजे व्लॉग शूट करायला नाही भेटत, म्हणजे कामच चालू असतं, त्या कामात काय दाखवायचं रोज रोज, त्याच्यामुळं मग मी काही दाखवत नाही. जसं बड्डे झाल्यावर मग सगळ्यांना केक वगैरे दिला, प्लेट वगैरे भरण्यात, मग बाकीची कामं करण्यात टाईम गेला. आता साडे अकरा वाजलेत. काय चाललंय सोनू तुझं तर बघा. झोपायचं नाही, झोपायचं नाही आहे तुला, हे हे करतंय. एकाला तिकडं पाठवलं झोपवायला, एक आता झोपतोय, त्याला झोपवते तर मला खूप डेंजर झोप यायला लागले, कारण दुपारी पण नाही झोपली. दुपारी मी सगळा व्हिडिओ एक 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 बघत बसली, म्हणजे अपलोड करायला आणि त्याची तेवढी मेमरी खाली करायला, त्यासाठी मी सगळं ते बघत बसली, त्यात टाईम गेला माझा.
आणि आता काय असते रे शेंदुऱ्या, आता झोपायचं. बोला व्लॉग एंड करू दे. किती दोन दिवस दोन दिवस झाले असतील मी व्लॉग एंडच नाही करत, एंडच करायला भेटत नाही. बोला आज व्लॉग एंड करते. तर आता झोपायचं. आजची व्हिडिओसुद्धा छोटीशी झाली, जास्त मोठी नाही झाली. आणि आता हा मी असा छोटाच बड्डे केला, पण मस्त बड्डे झाला आपला. चला ब्लॉग इथं सेंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि पुढचे जे अजून पुढचे जे व्हिडिओ असतील ते सगळे आमचे पत्रिका वाटा, परत काय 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 तयारी करा, मला ब्लाऊज शिवायचा आहे लग्नाच्या साडीवरचा, तर त्याच्याच असतील किंवा त्याच्या पुढचे मग लग्नाचे हल्दीचे, तर ते तुम्ही नक्की बघा आणि बघायला विसरू नका. आणि कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला झोप दे. याला खेळायला बघा, खेळायला कसं. आता थोडा डोफे होतो. झोपला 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 माझा बाबू झोपला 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 झोपला. आणि हां, माझी मेकअप, आईंची मेकअप, ताईंची मेकअप जर तुम्ही फोटोमध्ये सुद्धा बघितले असाल, मला असं सुद्धा बघितलं, ताईंना नाही बघायला भेटलं, मला वाटतं तुम्हाला भेटलं की नाही भेटलं का माहिती नाही, पण ती जी मेकअप आमची तिघींची केली ती माझ्या मामीने केली, छोटी मामी. तर तुम्हाला कोणालासुद्धा पाहिजे असेल तर नक्कीच मेसेज करू शक शकता, मग मी नंबर वगैरे देईल तुम्हाला, तिला ऑर्डर करू शकता. छान मेकअप केलेले आपल्याला जशी पाहिजे तशी करते. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे मला कमेंटमध्ये मेसेज करा, मग मी सांगेल तुम्हाला. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.